नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. व्हिडिओ सेंड करण्यास उशीर झाल्याबद्दल क्षमस्व. आपण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठी बांधलेल्या उपदुर्गांची भ्रमंती करत आहोत. मागच्या भागात आपण सर्जेकोटची भ्रमंती आणि त्याचा इतिहास पाहिला. तर आज मी तुम्हाला अशाच एका उपदुर्गाची भ्रमंती आणि त्याचा थोडक्यात इतिहासची ओळख करून देणार आहे. तर तो किल्ला आहे राजकोट. इतिहासाची साक्ष देत उभ्या असणाऱ्या या राजकोटची भ्रमंती करण्याआधी माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग राजकोट किल्ल्यावर. राजकोट किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या गावात हा किल्ला आहे. मालवणच्या किनाऱ्यावर उत्तरेकडे खडकाळ व काहीसा उंच भाग आहे. या मोकळ्या जागी राजकोट किल्ला बांधण्यात आला. राजकोट किल्ल्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्याचे जमिनीवरील हल्ल्यापासून संरक्षण करणे तसेच नैसर्गिक उंचवट्यामुळे सिंधुदुर्गाच्या उत्तरेकडील समुद्रावर लक्ष ठेवणे सहज शक्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धे नव्हते, तर एक वास्तुविशारद देखील होते. त्यांच्या स्थापत्यशास्त्रातील योगदानानं त्यांच्या राज्याच्या संरक्षणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. हे किल्ले केवळ स्थापत्यशास्त्र नसून सर्वांना प्रेरणा देणारा आणि प्रचंड अभिमान देणारा ऐतिहासिक वारसा आहेत. राजकोट किल्ला उभारण्यामागचा मुख्य उद्देश हा परकीय वसाहती करणाऱ्यांच्या म्हणजेच इंग्रज, डच, फ्रेंच आणि पोर्तुगीज व्यापाऱ्यांच्या वाढत्या प्रभावाचा मुकाबला करणे आणि जंजिऱ्याच्या सिद्दीचा उदय रोखणे हा होता. 1664मध्ये हिरोजी इंदुलकर यांच्या अधिपत्याखाली या किल्ल्याच्या बांधकामाची सुरुवात झाली. शिवरायांनी हा किल्ला उभारणीसाठी 200 वडेरा लोकांना आणले होते. या किल्ल्याच्या पायाभरणीसाठी 7000 किलोपेक्षा जास्त लोखंड आणि शिसे वापरले. 25 नोव्हेंबर 1664 रोजी या किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं आणि 1667पर्यंत 3 वर्षाच्या कालावधीत हा किल्ला बांधला गेला. सन 1766मध्ये इंग्रज व करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार राजकोट किल्ल्यात इंग्रजांनी वखारीसाठी व मोठ्या जहाजांना उभे राहण्यासाठी परवानगी मागितली होती. तीन बाजूंनी पाणी व एका बाजूला जमीन असलेल्या या किल्ल्यावर एक बुरुज सोडल्यास आता सध्या कोणतेही अवशेष शिल्लक नाहीत. या बुरुजावरून सिंधुदुर्ग किल्ला व आजूबाजूचा परिसर दिसतो. राजकोटच्या आसपास असलेल्या खडकाळ भागात रॉक गार्डन बनवण्यात आले आहे. येथील खडकावर आपटून फुटणाऱ्या लाटा पाहताना वेळेचे भान राहतच नाही. येथून समुद्रात होणारा सूर्यास्त अप्रतिम दिसतो. शिवाजी महाराजांचे आरमार कौशल्य आणि एकूणच त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी 4 डिसेंबर 2024 साली नौदल दलाचे औचित्य साधून त्यांची पूर्णाकृती पुतळ्याची राजकोट किल्ल्यावर उभारणी करण्यात आली होती. अतिशय दिमाखात उभा असलेला हा पुतळा पर्यटकांचे आणि शिवप्रेमींचे आकर्षण केंद्र बनला होता. पण काही कारणास्तव काही महिन्यांपूर्वी तो पुतळा कोसळला. पण पुन्हा 11 मे 2025ला नवीन पुतळ्याची उभारणी करण्यात आली.
युद्धकालीन मुद्रा असलेला तलवारधारी 60 फूट उंच पुतळा उभारण्यात आला आहे. तलवारीसह भव्य पुतळ्याची उंची 83 फूट असून तो 10 फूट उंच चबुतऱ्यावर उभारण्यात आला. त्यामुळे जमीन पातळीपासून पुतळ्याची उंची 93 फूट इतकी आहे. हा पुतळा उभारण्यासाठी कांस्य, तांबे, जस्त, कथील अशा धातूंचा वापर करण्यात आला आहे. असा हा शिवरायांचा उंच पुतळा बांधण्यात आलेला आहे. त्याभोवती नव्याने किल्ल्यासारखे बांधकाम केलेले आहे. त्यात मुख्य प्रवेशद्वारावर बुरुज आणि तटबंदी बांधण्यात आलेली आहे. तसेच पहारेकरी मावळ्यांचे पुतळे देखील बांधण्यात आलेले आहेत. प्रवेशद्वारातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या हाताला महापुरुषाचे मंदिर व शेजारी वटवृक्षाचे झाड आहे. त्यासमोर बनवलेले तुळशी वृंदावन आहे. महाराजांच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावर तीन बाजूला माहिती फलक लावलेले आहे. त्यावर शिवकालीन बोटी, शिवमुद्रा आणि सागरी किल्ले यांची माहिती दिलेली आहे. पुतळ्याच्या मागे समुद्राकडे असलेला दर्या दरवाजा आहे. या दर्या दरवाजातून बाहेर पडल्यावर आपण राजकोट किल्ल्याच्या उरलेल्या भागात फिरू शकतो. तसेच शिवाजी महाराजांनी उभारलेल्या जांभ्या दगडातील मौनी महाराजांचे मंदिर मेढा राजकोट या भागात आहे. मालवणहून राजकोट किल्ल्यावर जाताना वाटेत सुवर्ण गणेशाचे देखील सुंदर मंदिर आहे. असा हा राजकोट किल्ला खूप भव्य नसला तरी निसर्गाच्या सानिध्यात आणि शिवाजी महाराजांचा इतका उंच पुतळा पाहायला या मालवण येथील राजकोट किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.